नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शुभम इंगोले. तर शेतकरी बांधवांनो, मी रिसोड वाशिम मालेगाव या क्षेत्रासाठी Kanbiosys कंपनीमध्ये एम डी ओ म्हणून कार्यरत आहे. तर आज आपण आलेलो आहे भावेश भाऊ यांच्या शेतामध्ये. तर त्यांचं साधारण आपण इकडे प्लॉट बघू शकता. हा त्यांचा साधारण दोन ते सव्वा दोन एकरचा हळदीचा प्लॉट आहे. याला साधारण आता तीस दिवस कंप्लीट झालेले आहे आणि आता त्यांना पहिली ड्रिंचिंगमध्ये आपण आपल्या Kanbiosys कंपनीचं कॉम्बॅट, ज्याचं की ट्रायकोडर्मा व्हिरिडी आणि सुडो सुडो ज्याच्यात की सुडोमोनस, असं प्रति एकरासाठी आपण एक किलो त्यांना ट्रायकोडर्मा आणि एक किलो सुडोमोनस, त्याच्याबरोबर त्यांनी मायकोझूट्स म्हणून आपला एक मायक्रोरायझ आहे तो सुद्धा प्रति एकर शंभर ग्रामच्या हिशोबाने घेतला आहे. तर याने काय होईल शेतकरी बांधवांनो, ट्रायकोडर्मा जे आहे ते आपले जे बुरशीजन्य रोग आहेत त्याच्यावर काम करेल. सुडोमोनस काय करेल, जे आपले बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य रोग याच्यावर काम करून त्याच्याबरोबर झाडाला फुटवे काढणे, कारण की ते फॉस्फरससुद्धा सोल्युबलाइज करते आणि झिंक सोल्युबलायझेशन केल्यामुळे झाडाची जी हिरवळ आहे ती शेवटपर्यंत टिकून राहते. आणि जो आपला मायकोझूट्स आहे, मायकोरायझा, तो काय करेल, झाडातले जे आपले हळद आहे त्याच्यात पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवण्याचं काम करेल. तर शेतकरी बांधवांनो, आपण सुद्धा अशाच प्रकारचा शेड्यूल वापरून आपली पहिली ड्रिंचिंग करू शकता आणि व्हिडिओला बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.